नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय सरकार केसरी बलवडी या ठिकाणी. आणि या मैदानात कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले? तर मित्रांनो, या मैदानात एक नंबर गटामध्येच घरचा साज म्हणजेच बाबिया आणि दुर्गा खरसुंडीचा घरचा साज गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 2मध्ये सप्तेंद्र केसरी भारतच्या दावणीचा रायना, हिंद केसरी रायना, रायनासोबत पाहिला भारत गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर सातारचा हरिण आज कमबॅक करेल का, आज गोलाच पात्र होईल का? तर मित्रांनो, गट क्रमांक 8मध्ये सातारा राजधानी एक्सप्रेस सातारचा हरिण बलमा आणि छब्या गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहेत. गट क्रमांक 9मध्ये विठ्ठलाचा तेजा आणि तेजासोबत पाहिला रायबा गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, या सर्वांनाच सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं मत काय आहे? आज बलमा कमबॅक करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा कानून अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.